नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री हरितालिकेची आरती म्हणणार आहोत. तर सुरुवात करू श्री हरितालिकेच्या आरतीला. जय देवी जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पाविसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी देते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने ओघावदने, केली बहु उपासने शुंभभ्रता कारणे. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी दीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करिसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी दीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखविसी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी दीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.